शहरात मागील दोन ते तीन दिवसापासून विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असून कडक उन्हाळ्यात अंगाची लाही लाही होत असून नागरिक उकाड्याने त्रस्त असून यात महावितरणाच्या गलनात कारभारामुळे विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत आहे. यासाठी कर्मचाऱ्यांना फोन लावला असता फोन कधी not reachable तर कधी रिंग वाजून वाजून कट होतो. फोन काही उचलण्याची तसदी कर्मचारी घेत नसल्याचं बोललं जात आहे. शहरातील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित शहर शाखा क्रमांक दोन उपविभागीय परभणी खंडोबा बाजार परिसरातील तेहतीस केव्ही उपकेंद्राला परिसरातील नागरिकांनी भेट देऊन संबंधितांवर कार्यवाही करून विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी वांगी रोड परिसरातील उस्मान कुरेशी, युसुफ कॉलनी परिसरातील महिला, लहान बालके मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, डी.